जत तालुका संख येथील रयत क्रांती संघटनेच्या वतीनं संखमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणनिवडणूक लढवण्यासाठी आढावा बैठकसाठी रयत क्रांती संघटना जत तालुका अध्यक्ष राजू पुजारी यांनी आयोजन केले होते. यावेळी संख आणि परिसरातील शेतकरी आणि महिला वर्ग यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. यावेळी रयत क्रांतीचे नेते स्वर्गीय चंद्रशेखर रेबगोंड यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संख येथील रयत क्रांती संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणनिवडणूक लढवणार असल्याचे रयत क्रांती संघटना जत तालुका अध्यक्ष राजू पुजारी यांनी बैठक घेऊन सांगितले. शेतकऱ्यांसाठी संघटनेच्या वतीनं अनेक कामे करण्यात आली आहेत, यापुढेही शेतकऱ्यांसाठी कामे करू असे आपले मत व्यक्त केले. तसेच यावेळी रयत क्रांतीचे नेते स्वर्गीय चंद्रशेखर रेबगोंड यांना संघटनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी नागनाथ शिळीन, संख शाखा प्रमुख दर्याप्पा लोहार, मल्ल्याप्पा शिळीन, नामदेव राठोड, श्रीशैल अंकलगी, गौंडेश बिरादार, हनुमंतराय बिरादार, रवी कुंभार, शांताप्पा कोलूर, सदाशिव रेबगोंड, मारुती खोत, श्रीकांत कांबळे, तुळजाराय खोत आणि महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
रयत क्रांती संघटना संख जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात आज चर्चा झालेली आहे. यामध्ये रयत क्रांती संघटना पूर्ण ताकदीनिशी संख जिल्हा परिषद व पंचायत समिती पूर्ण ताकदीने लढणार आहे आणि आजपर्यंत संघटनेनं शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे काम करत आलेलं आहे. याही पुढं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करू आणि जनआशीर्वाद घेऊन पंचायत समितीमध्ये, झेडपीमध्ये रयत क्रांती संघटनेचं खातं खोलणार आहे. शेतकरी संघटनेचे नेते चंद्रशेखर रेबगोंड यांचं एकवीस तारखेला अपघाती निधन झालं. त्यांना रयत क्रांती संघटनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहोत.